हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर छान अशा दिवसाची एक सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे वरदलक्ष्मी व्रत. तर हा ब्लॉग शुक्रवारचा आहे, शुक्रवारी शूट केलेला आहे हे, पण काही कारणास्तव तुम्हाला आज हा ब्लॉग आलेला आहे. तर भरपूर दिवसापूर्वी ना बऱ्याच ताईंनी पाहिलं असेल की उंबरठ्यामध्ये लावण्यासाठी आम्ही चांदीचे पावलं आणि स्वस्तिक आणलं होतं. तर मग शुक गुरुवारीच लावायचं होतं, पण वरदलक्ष्मी व्रत आलंच होतं शुक्रवारी. बऱ्याच ताई पण आम्हाला म्हटल्या की ताई तुम्ही वरदलक्ष्मी व्रत आहे तर त्याच दिवशी लावा, खूप शुभ राहील लावलेलं. तर म्हटलं मग चला आज तेच काम चाललेलं आहे. तर हे असे लकी स्टिकर शुभ लाभचे वगैरे त्या दिवशी मार्केटमधनं आम्ही आणले होते. खूप छान छान व्हरायटीमध्ये अगदी स्वस्तात मस्त हे स्टिकर आलेले होते. तर दरवाजावरती लावल्याच्या नंतर खूप छान दिसेल असं आम्हाला वाटलं, तर आम्ही घेऊन आलो होतो. तर काही साठ साठ सत्तर सत्तर रुपयामध्ये ना आजकाल आता गौरी गणपतीचा सण येतोय ना, त्याच्यामुळे खूप छान छान व्हरायटीमध्ये आलेले आहेत हे. तर दोन स्टिकर आम्ही आणले होते आणि स्टिकरला आहे ना बॅक साईडनी त्यांनी टू साईड टेप दिलेला होता, तर छोटे छोटे दोन ठिकाणी चिटकवलेलं होतं. त्याला आणखी थोडं सिक्युअर करण्यासाठी नाही तर मी आणखी घरामध्ये टू साईड टेप होता ना, डबल साईड टेप, तो लावला आणि दरवाजाला लावून दिले. खूप छान दिसतंय पहा.
त्यानंतर इथे पहा, हे पण आम्ही आणलं होतं एक स्वस्तिकमध्ये गणपतीचं खूप छान असं इथं आहे आणि दोन गजलक्ष्मी माता सुद्धा आहेत. गजलक्ष्मी मातांचे ज्यावेळेस सोंडे म्हणजे हत्तीच्या सोंडी ज्यावेळेस वरती असतात ना तर ते खूप शुभ मानलं जातं. आपण घरामध्ये पण जेव्हा गजलक्ष्मी माता ठेवतो तर त्याची जी पुढची सोंड असते ती वरती पाहिजे म्हणतात, म्हणजे घरामध्ये भरभराट वगैरे येते. तर आम्हाला जागरणामध्ये ना एक गिफ्ट आलेलं आहे तर गजलक्ष्मी माता दोन, पण त्यांच्या ज्या सोंडी आहेत ना त्या खाली आहेत, पण तरीसुद्धा आम्ही त्या शोकेशमध्ये ठेवल्यात. पण वरती सोंडी असलेले खूप शुभ असतात असं म्हटलं जातं. आणि मला माहीत आहे हे परमनंट नाहीये, थोड्या दिवसापुरतंच आहे, पण याने काय आपल्या दरवाजाला काही होणार नाहीये, कलर वगैरे निघणार नाहीये. टू साईड टेप तर आपण कुठं पण इझिली चिटकून काढू शकतो आणि जरी हे पडलं तर इझिली आपण दुसरा टेप लावून याला लावू शकतो. तर एक सहा महिने राहिलं तरी छानच आहे. दरवाजाची एंट्री आपली खूप छान असली ना तर ज्यावेळेस नवीन माणसाची किंवा कुणीही आपल्या घरी येतं आणि दरवाजा स्टार्टिंगला पाहताच एक वेगळंच इम्प्रेशन पडतं. तर म्हटलं चला आजचा दिवस खूप छान आहे उंबरठ्याला पावलं लावण्यासाठी, आजच म्हणजे लावलेली शुभ राहतील, कारण याच्यापेक्षा दुसरा कुठलाही दिवस नाही. म्हणून आमची ती तयारी सकाळ सकाळ चालू आहे. त्या अगोदर मला काही कमेंट्सचे उत्तरं द्यायचे. एका ताईंनी बऱ्याच वेळा कमेंट्स केली. एक छोटंसं बाळ आहे, त्याचं नाव आयुष आहे आणि त्याच्या मम्मीचं असं सांगणं आहे की जोपर्यंत तुमचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत तो मुलगा जेवणच करत नाही. त्याला कितीही आम्ही सांगितलं, सारखं मोबाईल घेऊन चेक करतो तरी पण तो ऐकत नाहीये. तर तुम्ही थोडंसं व्हिडिओ थ्रू त्याला सांगा ताई की व्हिडिओला कधी कधी आमच्या लेट होतं, बरंचसं नेटवर्क इश्यू असतात, कधी पावसाचा प्रॉब्लेम असतो, तर कधी कधी व्हिडिओ आपला लेट होतो. एखाद दिवस सुट्टी पण होती, मग त्या म्हटला की सुट्टीच्या दिवशी पण तो खूप वेट करतो व्हिडिओच्या आणि मग जेवायला नाही म्हणतो. तर आयुष बेटा, तू जर हा व्हिडिओ पाहत असशील तर जेवण करून घ्यायचं, आपला व्हिडिओ रोज येणारच येणार. आणि तुला जर नाही दिसला तर चॅनलमध्ये मम्मीला म्हणायचं मला दाखव, पण जेवायचं अगोदर, कारण जेवण इम्पॉर्टंट असतं. जेवण केलं तरच तुला व्हिडिओ पाहायला एनर्जी येईल ना बाळा. तर अगोदर जेवण करायचं आणि मग व्हिडिओ पाहायचा. त्यानंतर पहा ही चांदीची द चार पावलं आणि दोन स्वस्तिक, म्हणजे दोन जोडी पावलं आणि दोन स्वस्तिक आम्ही आणलेले आहेत. तर हे आम्हाला ना साडेतीन हजार रुपयाला बसलं. बऱ्याच ताई त्या दिवशी किंमत विचारित होत्या, तर ताई तुम्ही कितीला आणलं थोडंसं सांगा आम्हाला. तर साडेतीन हजार रुपयाला आम्हाला तो सगळं सेट पूर्ण बसलेला आहे. आता ही पावलं उंबरठ्यावर चिटकवण्यासाठी कशाने चिटकवायचं, तर हे पहा अशा पद्धतीचं एक सॉल्युशन मिळतं. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्हाला जर करायचं असेल तर. आणि कुठलंही हार्डवेअरचं जे शॉप असतं ना तिथं तुम्हाला हे आरामशीर मिळून जाईल. त्यानंतर इथं दोन प्रकारचे सॉल्युशन आहेत. हे एका पेपरवरती ना मी मिक्स करून घेत आहे सेम क्वांटिटीमध्ये. त्यानंतर आहे ना हे पहा अशा पद्धतीने छान असं मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर आता सध्या ना मी जी बॉटल होती ना त्या सोल्युशनची त्यातलं थोडं थोडंसंच मी काढलंय, अर्धा तसंच ठेवलेलं आहे. जी पावलं आहे तर त्याचं उलटं सोयीचं पाहून व्यवस्थित आपल्याला हे सॉल्युशन सगळीकडे लावायचं आहे. तर हे पहा म्हणजे पावलं घेताना ना व्यवस्थित पाहून घ्यायचे, शुभचिन्ह पावलांवरती असतात ते पाहून घ्यायचे आणि मेन मीन्स उलटं सुलटं पाहूनच ते सोल्युशन आपल्याला लावायचं. त्यानंतर इथं पहा अंगठ्याची साईड वगैरे साईडने आपल्याला म्हणजे थोडीशी रांगोळीचे शुभचिन्ह वगैरे काढण्यासाठी जागा ते सगळं पाहून आपण ते चिटकवायचे, कारण एकदा चिकटवले की ते लवकर निघत नाही. ते इथं पहा अशा पद्धतीने चिटकवलेले आहेत. पावलांमध्ये छोटी मोठी खूप सारी साईज आहे, जशी आपण घेऊ तसे आहेत, पातळ आहेत, जाड आहेत. तर हे पहा स्वस्तिक सुद्धा अशा पद्धतीचं आहे. तर आपण जसं घेऊ वजनावरती त्याची किंमत असते, पण शक्यतो ना उंबरठ्यावरती लावायची म्हटलं ना पावलं तर थोडी थोडी आपण मोठी टपकळ घेतली ना की ती अशी उठून छान दिसतात, आपल्याला पूजेच्या टायमाला पण मस्त दिसतात. खूप छोटी पावलं घेण्यात काही अर्थ नाहीये. इथे पहा इथं साईडला दोन दोन पावलं आम्ही अशी चिकटून घेतलेले आहेत आणि स्वस्तिक अशा पद्धतीने मध्ये चिटकवतोय, म्हणजे पावलाच्या साईडला स्वस्तिक चिटकून घेतलेलं आहे. कोणी कोणी मध्ये पण स्वस्तिक डायरेक्ट चिटकवतं, पण तसं आम्ही केलेलं नाहीये. जोडीचे पावलं हे असे लावून सा म्हणजे दो पावलांचे दोन्ही साईडला स्वस्तिक लावून दिलंय. त्यानंतर ना हळदीचं लेपन कर केलं आम्ही, थोडंसं याला सुकू दिलं एक अर्धा ते एक तास. आणि असं नाही की हे परमनंट राहतं, कधी कधी निघतं सुद्धा. आता किती केलं तर केमिकलच आहे, तर त्यावेळेस आपल्याला पुन्हा चिटकवता ये म्हणजे ट्यूब घरामध्ये असली की पटकन चिकटून दिलं तरी चालेल. तर एक अर्धा तास सुकून दिला आम्ही आणि आता चिटकवले म्हणून त्याच्यावरती काही लगेच लेपन केलेलं नाहीये, साईडनेच करतोय. एक दोन ताई विचारत होत्या की तुम्ही उंबरठ्याला काय लावता, काही काही ताईंना अजून माहिती नाहीये हळदीचं लेपन म्हणजे कशासाठी करतात काय, तर याच्यामध्ये तुम्ही काय टाकले, तर थोडंसं गोमूत्र टाकून हे हळदीचं लेपन बनवलं जातं आणि उंबरठ्याला लावलेलं खूप चांगलं असतं, शुभ असतं. आम्ही तर रेग्युलर करत नाही, ज्या ताई रेग्युलर करू शकतात तर खूपच छान, पण आम्ही नाही करत रेग्युलर, नाही इतका वेळ मिळत, आम्ही फक्त गुरुवारी करत असतो. तर पावले छान चिटकली आहे, हळदी कुंकू लावून मस्त अशी पावलांची इथं पूजा करायची काम चाललेलं आहे. सगळ्यात अगोदर दिवा लावून घेतला, कारण कुठलंही काम आपण दिव्याच्या साक्षीनेच करतो. तर मस्त पावलं लावल्याच्या नंतर उंबरठा इतका छान दिसतोय ना की विचारायला सोय नाही, खूप मस्त वाटतं. बऱ्याच दिवसाचं आमचं हे चाललेलं होतं, पण दोनदा आम्ही आमचे जे फॅमिली म्हणजे मध्ये येतात ज्यांच्याकडनं आम्ही काही पण सोन्या चांदीच्या वस्तू घेतो त्यांना सांगितलं होतं, पण ते काय मनाजोगं बनलं नाही. मार्केटमध्ये सुद्धा एकदा दोनदा मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस पण आवडले नाही, खूप छोटे छोटे होते, पातळ होते, म्हणून मग आम्ही नाही घेतले. आणि मग शेवटी काय म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है, तर फायनली मार्केटमध्ये आम्हाला छान मिळाले. त्यानंतर इथं पहा आम्ही ना हा पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ आहे ॲक्च्युली, आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही संध्याकाळी थोडंसं बाहेर गेलतो. तर शिरूरला गेलतो आम्ही झुडिओमध्ये, शिरूरच्या थोडंसं पुढं झुडिओ मॉल आहे. तर तिथं म्हटलं कपड्याचं कलेक्शन तुमचे दाजी म्हटले खूप चांगलं आहे, तर म्हटलं चला तिकडं चक्कर मारून यावी. तर रस्त्यानेच एक हॉटेल होतं, तर स्माईल स्टोन हॉटेल, बऱ्याच लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या तिकडच्या माहिती असेल. तर खूप छान तिथं उडनच्या वस्तू होत्या. हे पहा इतक्या छान फिनिशिंगनी बनवलेल्या छोटे छोटे बाऊल होते, कंटेनर्स होते, पुन्हा किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू होत्या, चमचा, उलापणं, छोटी पळी, मोठी पळी. खूप मला आवडले हे लाकडांचं कलेक्शन. याच्यातलं बरंचसं काही काय आम्ही घेतलं, पण तुम्हाला एक दोन दिवसाच्या येत्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू. थोडंसं कॉस्टली होतं पण फिनिशिंग खूप छान होती या वस्तूंची.
तर इथं पहा ड्रायफ्रूट्स किंवा बडीशोप वगैरे ठेवण्यासाठी किती छान असा ट्रे होता. त्यानंतर हा मोठा ट्रे जो आहे इथं लाकडाच्या पूर्ण खोडापासूनच बनवलेला आहे. तर दोन हजार रुपये याची प्राईस आहे होती. खूप जास्त प्राईस सांगितली याची त्यांनी, पण लाकडाची वस्तू आहे, शेवटी हँडमेड आहे बनवलेली, तर थोडीशी प्राईस त्याची असणारच. हा रणगाडा पहा किती मस्त, तुमच्या दाजींना फार आवडला, पण आम्ही तो नाही घेतला कारण त्याची किंमत फार सांगितली त्यांनी. म्हटलं मग असू द्या, एक चार पाच हजारापर्यंत असता तर काही प्रॉब्लेम नाही, पण तो खूप महाग त्यांनी सांगितला. मग मी म्हटलं इतके पैसे त्याच्यामध्ये घालवल्यात काय अर्थ नाही, असू द्या. त्यानंतर पहा इतके सुंदर सुंदर असे वुडनचे फ्लावर पॉट. त्यानंतर इथं पहा छान छान अशा कॅट्स. लाकडाच्या वस्तू जर कोणाला घ्यायच्या असेल ना तर ह्या दुकानात एकदा नक्की जा. त्यानंतर मला पुन्हा एक वस्तू माझ्या आवडीची तिथे दिसली, जे की तुम्ही आता आवाज ऐकला, ओम सायलेंट जिचा आवाज येतो ती बेल. पण आता तुमचे दाजी ते घेऊन देत नाही, कारण आमच्याकडं वारा खूप असतो आणि ती जर आम्ही बाहेर बाल्कनीमध्ये वगैरे कुठं जर लावली तर ती रात्रंदिवस वाजणार. त्याच्यामुळं हे म्हटलं आपल्याकडे इतकं सायलेंट वातावरण नाही आहे ती बेल घ्यायला, म्हणून मग आम्ही ती नाही घेतली. मागच्या वेळेस पण मी एका शॉपमध्ये पाहिली होती, तेव्हापासून माझी जिद्द चालली होती की मला ती घ्यायची, म्हणजे माझा हट्ट होता. पण खरोखर आमच्या इथं हवा फार चालते, तुम्हाला माहिती आहे, आणि मग ती हवा इतकी येणार, ती बेलचा आवाज म्हणजे एक सायलेंट असा आला की एकदम आपल्याला खूप छान वाटतं. पण कंटिन्यू तो जर राहणार तर मग त्याला डिस्टर्ब म्हटलं जाणार, असं नाही का, डिस्टर्ब वाटणार तो आवाज, म्हणून मग ती कॅन्सल केला आम्ही. त्यावेळेस पण कॅन्सल केलं आणि आता पण म्हटलं असू द्या चला ठेव, नकोच. त्यानंतर इथे पहा मसाल्याचा डब्बा किती सुंदर होता. हा दोन हजार रुपये मसाल्याच्या डब्याची प्राईस होती, पण प्राईसच्या अकॉर्डिंग क्वालिटी खरंच खूप सुंदर होती, जड होता, फिनिशिंग खूप छान होती याची. पुन्हा जे बॅम्बू मग असतात ते सुद्धा होते इथं. मेकअप किट नाही का याच्या असतात लाकडी त्या, पुन्हा खूप म्हणजे खूप व्हरायटी सामानामध्ये, काही नाही आहे शॉपमध्ये लाकडाचं असं म्हटलं तरी चालेल. ज्या कुणाला ह्या अशा वस्तूची अँटिक पीसची आवड आहे ना तर स्माईल स्टोन जे हॉटेल आहे तिथं तुम्ही एकदा जाऊ शकता. थोड्याशा वस्तू कॉस्टली आहेत पण खूप व्हरायटी आहे तिथं, पाहायला सुद्धा खूप साऱ्या मिळणार आहे. म्हणजे एका एका पॅटर्नमध्ये पाच पाच सहा सहा वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. मी तर पाहून खूप खुश झाले पहिल्यांदाच, कारण अशा वस्तू मी पाहिल्या होत्या जगदलपूरमध्ये. इथं पहा मेकअप किट सुद्धा खूप सुंदर सुंदर छोट्या छोट्या आहेत. माझ्याकडे सेम असाच मोठा बॉक्स आहे माझ्या लग्नाचा. मी एखाद्या वेळेस कधी जर मेमरीज त्या जुन्या म्हणजे ठेवून दिलेला आहे साईडला, तो जर काढला तर तुम्हाला दाखवून खूप छान आहे. लाकडाचा तसाच बॉक्स आहे, ज्यावेळेस साखरपुड्यामध्ये मला तो लाकडी बॉक्स त्याच्यामध्ये मेकअपचं सामान टाकून ह्यांनी आणलं होतं, तर खूप सुंदर आहे, मी जपून ठेवलेला आहे. त्यानंतर छोटं मोठं बाकीचं पण वस्तू होतं, मुलांच्या खेळण्याच्या वस्तू सुद्धा होत्या इथं लाकडामध्ये, छोट्या छोट्या कार वगैरे टॉईज ते सुद्धा लाकडीच होतं.
त्यानंतर तुमच्या दाजींना काय आवडलं तर ही अनब्रेकेबल स्टिक आवडली. त्यांना हत्याराचा खूप शौक आहे गाडीमध्ये ठेवण्यासाठी. असं काही ना काही बाहेर गेले का कोयते, कुऱ्हाडी किंवा मग अशा ज्या हॉकी स्टिक हे असले ज्या आता अनब्रेकेबल स्टिक कुठली म्हटली नाही नाही चांगली आहे असू दे, तर ती घेतली म्हणे गाडीत ठेवायला पाहिजे मला. तर कुठल्याही प्रकारचं असं नवीन हत्यार त्यांना दिसलं की ते घेऊन जात असतात घरी किंवा कोयते नारळ वगैरे तोडण्यासाठी. तर खूप शौक आहे त्यांना पहिल्यापासून. वेगळ्या प्रकारचं काही हत्यार दिसलं रे दिसलं की ते विचार न करता लगेच घेऊन टाकतात. त्यानंतर इथे पहा एक सुंदर असा मेकअपचा हे सुद्धा होता शोपीस. पहा किती मस्त असा, थोडक्यात त्याला आपण ड्रेसिंग टेबल म्हणतो. आपलं जे सामान त्याच्यामध्ये सगळं मेकअपचं असं बेडरूममध्ये ठेवण्यासाठी शोपीस खूप सुंदर होता. फार अँटिक वाटला मला तो, फार आवडला. तर मला तर ह्या लाकडी वस्तू फारच आवडल्या. I hope तुम्हाला सुद्धा आवडल्या असतील. त्यानंतर मंगळा गौरीच्या खेळाचा, गौरी गणपतीच्या सॉरी खेळाचा आपण एक व्हिडिओ सोडला होता. त्याला बऱ्याच त्यांच्या काही कमेंट्स आल्या की ते साड्या फार सुंदर आहे, तुम्ही कुठून घेतलं, किंवा भारती तुझं ब्लाऊज खूप छान होतं, कुठं स्टिच केलं किंवा रेडीमेड असेल तर लिंक दे. तर ते ब्लाऊज याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर त्याला मगम वर्क म्हणतात, आरी वर्क म्हणतात आपल्याकडे. तर ते मी स्वतः केलेलं आहे, खूप वर्षापूर्वी केलेलं आहे ते, त्याला पाच सहा वर्ष झाले हाताने मी ते वर्क केलेलं आहे. आणि साड्यासुद्धा ना त्या घरीच आम्ही स्टिच केलेल्या आहेत. नऊवारी साड्या आम्ही विकत घेतल्या होत्या आणि मग नंतर त्याच्या स्टिच केलं. एक तीन वर्षापूर्वी गौरी गणपतीच्या सणासाठीच आम्ही ते स्पेशल बनवलं होतं सगळं. तर इथं पहा हा जो फ्लावर पॉट आहे ना, याची किंमत पाहू शकता तुम्ही, पस्तीस हजार रुपये त्याच्यावरती किंमत होती. इतका कॉस्टली तो फ्लावर पॉट होता. म्हणजे कॉस्टलीच आहे ह्या शॉपमध्ये सगळं. छोटी मोठी वस्तू आपण हजार दीड दोन हजारापर्यंत घेऊ शकतो, पण पस्तीस पस्तीस हजारापर्यंत चाळीस चाळीस हजारापर्यंत इथं छान असे फ्लावर पॉट आहे. तर छोटीशी शॉपिंग इथं केली आम्ही, जास्त काही नाही घेतलं.
वा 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 वा.
लाईन मध्येच येतो. किती छान आहे बघ ना, लाईन मध्ये लय मोठा आहे अगं, है ना?
हा बघ ना किती मोठा आहे.
पण ते लाईन मध्ये का बरं चालले ते एवढे?
बघ ना.
अरे लय येत स्वाती, आहे ना, किती छान वाटते बघ ना.
पाठीमागून येऊच राहिलेत.
एवढे कुठून आले काय माहिती अचानक, नाही? इकडे बघ स्वाती, हे बघ. किती छान फिरू राहिले मस्त. झुडिओ मध्ये शॉपिंग करायला जाऊयात म्हणलं, बघूयात काय. चला पटकन.
तर बऱ्याच दिवसाचं चाललं होतं यायचं यायचं ताईंकडं, तर भरपूर दिवसाचे त्या म्हणत होते तुम्ही येत नाही काय नाही. शेवटी आज दाजींना टाइम भेटला आणि म्हणलं चला मग येऊ फिरून, कारण आज सकाळी मग सगळे काम पण आवरले होते लवकर, सगळं काही झालं होतं आणि दाजींना पण आज टाइम होता मेन म्हणजे. तर मग म्हणले चला येऊ फिरून, मुलांना पण आज सुट्टी आहे.
तर बऱ्याच दिवसापासून ना तुमची दाजी म्हणत होती की झुडिओ ब्रँडमध्ये ना लेडीज कलेक्शन छान आहे. तर याच्या अगोदर झुडिओमध्ये शॉपिंग कधीच केलेली नाही आहे. जसं की दुसरे जे ब्रँड आहे त्याच्यामध्ये शॉपिंग केलेली आहे दुसऱ्या मॉलमध्ये, पण झुडिओचा मला इतका एक्सपिरियन्स नव्हता, अनुभव नव्हता, कारण अशा काही पद्धतीचं ब्रँड आहे हे माहितीच नव्हतं. तर मग ह्यांनी मध्ये मुलांना मुंबईला गेलते ना, तिथनं बरंचसं म्हणजे आम्हाला पण टॉप आणली होती आणि मुलांना पण आणलं होतं. तर छान होतं त्याचं कलेक्शन, क्लॉथ वाईज पण चांगलं होतं, क्वालिटी पण, रेट पण. तर मग म्हटलं चला आहे जवळ तर जाऊन येऊयात. तर मग आज वेळात वेळ काढून आलो होतो आम्ही. तर खूप छान असं कलेक्शन होतं, पण जे टॉपचे नेक होते ना तो खूप ते खूप डीप होते फ्रंट साईडनी, आणि ज्याचे नॉर्मल शक्यतो व्ही नेकवालेच टॉप इथं मला पाहायला मिळाले फ्रंट साईडनी. फ्रंट नेक जो होता ना तो व्ही शेपचाच होता आणि व्ही शेप असून पण तो इतके डीप होते की एक जवळजवळ आम्ही बारा ते पंधरा टॉप ट्राय केले, पण त्यातला फक्त एकच टॉप आम्हाला आवडला. सगळे रिजेक्ट केले ते का तर डीप नेकमुळं. सगळे डीप नेक, इतके डीप नेक की आपण रेग्युलर त्याला यूजच करू शकत नाही. बाकी कपड्याचं कम्फर्ट, क्वालिटी आणि अकॉर्डिंग टू प्राईस खूप छान होतं, फार सुंदर कप म्हणजे कमी किमतीमध्ये छान कपडे होते. पण काय माहिती इतकं चांगलं ब्रँड असून सुद्धा सगळ्याच कपड्यांचे म्हणजे असे सगळ्याच टॉपचे इतके डीप नेक का ठेवले होते? कारण आता अशा काही मोठ्या जे ब्रँडेड वस्तू असतात किंवा मग जे ब्रँड असतं ते चांगल्या चांगल्या डिझायनरकडनं कडनं म्हणजे हे अशा वस्तू स्टिच करत असतं, जे ड्रेस वगैरे असतात सॉरी, तर ते स्टिच करून ते घेत असतात. तर मग इतकं डीप नेक रेग्युलर जी एक हाऊसवाईफ आहे ती घालू शकत नाही. पण चला असो, कोणी घालत कुणाला आवडत असेल, पण मला नाही आवडलं, स्वातीला पण नाही आवडलं. तर मग आम्ही एक एकच टॉप तिथनं घेतला, तो पण मला आवडला, एकच घेतला बस. बाकी बरेचसे टॉप ट्रायल रूममध्ये जाऊन ट्राय केले पण नाही आवडले, तर म्हणलं असू द्या. मुलांचं कलेक्शन पण पाहिलं, थोडंसं लिमिटेड कलेक्शन होतं मुलांचं, पण इतकं काही खास वाटलं नाही. जेंट्स वेअरमध्ये पण होतं, पण ते पण नाही आवडलं. एक बराच वेळ तिथं आमचा गेला टाइमपास, जवळजवळ दोन घंटे तिथं गेले असतील. दोन घंटे टाइमपास करून फक्त एक टॉप घेऊन आलो आम्ही नऊशे रुपयाचा, बाकी काहीच घेतलं नाही. रुद्रसुद्धा हे घे ते घे त्याचं चाललं होतं, पण त्याची काही क्वालिटी इतकी नाही आवडली, म्हणजे इतकं चांगलं नव्हतं, म्हणून म्हटलं असू द्या मग. तर मग इथं नाही रुद्राचे पण कपडे नाही मिळाले चांगले, ह्यांना पण नाही मिळाले. तर मग शेजारी चालेल सॉलीचं होतं शोरूम, तिथनं मग हे म्हणले मी तिथं पाहतो तोपर्यंत. तर शॉपिंगला तुमच्या दाजीने आणलं होतं आम्हाला, आणि आता पुढे पाहतानाच त्यांचीच किती शॉपिंग झाली, इतकी त्यांची शॉपिंग झाली की त्याच्यावरती त्यांना एक दोन किचन फ्री मिळाले, तीन टी शर्टसुद्धा आम्हाला कॉम्बो पॅकमध्ये म्हणजे फॅमिली याच्यामध्ये तीन टी शर्टसुद्धा मिळाले, हा कपसुद्धा मिळाला ॲलन सॉलीचा सिरॅमिकचा. म्हणजे शॉपिंग किती झाली असेल. ह्यांना एक, मला एक आणि आर्यनला एक, असं तीन याच्यामध्ये आम्हाला टी शर्ट तीन फ्री मिळाले आणि प्लस दोन किचन आणि एक कॉफी मग.
गरीब बाईची शॉपिंग म्हणे. कुठे तुमची शॉपिंग? हे बघा त्यांची शॉपिंग बघा आणि आमची गरिबांची शॉपिंग बघा. सख्या बहिणी सख्या जावांची गरिबांची शॉपिंग आणि तुमच्या दाजींची शॉपिंग बघा.
त्यानंतर इथे पहा घोड नदी नदीचा संध्याकाळचा नजारा. घोड नदी जी आहे शिरूरची, ते इतकं छान वातावरण वाटत होतं. एक साडेसहा पावणे सात झाले ते आम्हाला तिथून रिटर्न निघण्या प-, निघायला आणि इतकं मस्त वाटत होतं. एक असा सूर्य मावळायचा जो टाइम असतो ना त्या मा-, त्या वेळेला ना खूप छान वातावरण असतं. आमच्या जंगल विलामध्ये सुद्धा खूप ऑरेंज ऑरेंज असं वातावरण असतं. आणि इथं सुद्धा पहा किती छान असं दिसतंय. अगदी ढगाची सगळी सावली पाण्यामध्ये पडलेली असते आणि एक मन मोहून जातं अशा टाईपचे दृश्य पाहिल्याच्या नंतर. त्यानंतर मग रस्त्यानेच म्हटलं चला आता डिनर, डिनर करून जाऊयात लवकरच घरी. घरी गेल्यानंतर फार म्हणजे दिवसभर थकलोय आता फिरून फिरून, म्हटलं मग असू द्या इथनंच जेवून जाऊयात. तर नवीनच हॉटेल खोललंय हे, खूप मस्त बाहेरनं वाटलं, म्हटलं चला पाहूयात. तर ह्या हॉटेलमध्ये ना आम्ही झाडं पाहून थांबलो, कारण बाहेर सुद्धा खूप छान अशी ग्रीन ग्रीनरी होती आणि आतमध्ये सुद्धा खूप मस्त अशी ग्रीनरी होती. एक शॉर्टकट कमीत कमी खर्चामध्ये छान हॉटेलांनी बनवलं होतं अगदी मस्त. आतमध्ये पहा इथं छोटंसं लॉन केलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान अशी झाडं यांनी लावून दिली ती. पुढं भिंतीवरती सुद्धा एक छोटे छोटे असे देवळी काढून, आपण त्याला पहा देवळी म्हणतो, जुने जी घरं होते त्याच्यामध्ये भिंतीमध्ये दगडांमध्ये अशा पद्धतीचे देवळी ते काढायचे. पुढे तुम्हाला दिसेल आता हे समोर पहा, त्याच्यामध्ये त्यांनी एक एक बल्ब लावून दिला होता आणि बल्ब लावून हे असे छोटे छोटे प्लांट त्यांनी त्याच्यामध्ये ठेवले. हे ओरिजिनल आहेत, डुप्लिकेट नाही, पण एक कमी खर्चामध्ये स्वस्तात मस्त छान असं डोकं चालवलंय मस्त. कुठं कलर द्यायची गरज नाही, काही नाही काही नाही, एकदम नॅचरल छान असं दिसतंय. सगळीकडे असे देवळी काढून ना त्यांनी फक्त दोन एकच प्लांट सगळीकडे लावलेला आहे, एकच प्लांटची छोटी छोटी रोपं. तर ते पाहायला सुद्धा खूप छान वाटत होतं, खूप मस्त वाटलं ते पाहून. आणि तो ते जो प्लांट होता ना पिंक पानांचा, तो माझ्याकडे पण आहे घरी, तुम्ही पाहत असाल इंडोर प्लांट्समध्ये आम्ही ठेवलेला आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची की हा जो ब्लॉग आहे आजचा, हा दोन तीन दिवसाचा मिक्स ब्लॉग आहे. याच्यामध्ये पंधरा ऑगस्ट पण म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशीच आम्ही हे सगळं बाहेर गेलेलो आहोत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माहेरी, म्हणजे असा एक दोन दिवसाचा ॲटलिस्ट हा मिक्स सगळा ब्लॉग आहे.
तर चला रक्षाबंधनसाठी निघालेलो आहोत आम्ही दोघी सुद्धा माहेरी, कारण की आता आता ह् आता हे जर रक्षाबंधन झा झाल्याच्या नंतर परत पुन्हा चान्स भेटत नाही. आणि खरं तर क म्हणजे मुलांना पण ल लगेच म्हणजे सलग सुट्ट्या आल्या, शनिवार रविवार सोमवार, त्याच्यामुळं जायला भेटलं. दाजी पण म्हणले जा पुन्हा, तुम्हाला मग परत कधी जाता नाही यायचं, सलग सुट्ट्या पण आहेत आणि आता दिवाळीशिवाय काही विषयच नाही. तर आता सकाळचं काम वगैरे झालंय, तर तसं तर उद्याच जायचं होतं आम्हाला आणि लगेच माघारी यायचं होतं, पण मुलांच्या सुट्ट्यांमुळं तर सकाळी दाजी ध्रुव रुद्रला आणि ध्रुवला घेऊन गेलेत, पुढं सोडले, सॉरी रुद्रला आणि आर्यनला सोडले. आणि आता आम्ही दोघीजणी सगळं घरातलं काम वगैरे सगळं आवरले. तर अक्काला ऑटोमॅटिक शेगडीचं काही जमत नाही, त्याच्यामुळं मागचं रेग्युलेटर काढून टाकले आणि ही शेगडी झाकून टाकली. त्याच्यानंतर मग त्यांना साधा गॅस जोडून दिलाय आणि त्याच्यानंतर मग सगळ्या बरण्या, पावडर, साखर, शेंगदाणे जे पण काही साहित्य आहे स्वयंपाक बनवायचं, तसं तर त्या जास्त हेवी मसाले वगैरे टाकून काही स्वयंपाक करतच नाही आता, त्याच्यामुळं बाकीचं तर काही ठेवलं नाही, पण बाकी सगळं ह्या बरण्या वगैरे इथं काढून ठेवल्यात थोड्या. म्हणलं मसाल्याचा डब्बा वगैरे म्हणलं सापडायची काही ही गरज पडणार नाही त्यांना. त्याच्यानंतर गोळ्या वगैरे त्याच्या पुड्या बांधल्यात रेड आणि ग्रीन कलरमध्ये. तर रेड कलरच्या गोळ्याचे जे चिटा चिटमधल्या ज्या गोळ्या आहेत बांधून ठेवल्या त्या सकाळी घ्यायच्या आणि ग्रीन कलरच्या संध्याकाळी घ्यायच्या. अशी निशाण्याची खून पण करून ठेवली जेणेकरून समजेल. तर हे पहा इकडे साईडलाच आपला साधा गॅस सिलेंडर जोडून वगैरे दिले त्यांना, म्हणलं नको काही प्रॉब्लेम यायला. तर ऑटोमॅटिक वाले ना त्यांच्याकडून बऱ्याचदा चालूच राह राहतं आणि त्याच्यामुळं तर खरं तर आहे ना तिकडे गेल्याच्या नंतर आहे ना सगळ्या गोष्टींची एवढी काळजी वाटते ना, गॅस तर नाही चालू ठेवला, नेमकं काय करतायत काय नाही, गोळ्या घेतल्याय का नाही काय नाही, म्हणून दरवेळेस काय करत असतो आर्यनला पण ठेवत असतो आम्ही. पण ह्या वेळेस आहे ना आर्यन म्हणला नाही मम्मी मला पण यायचं, मी तिथंच अभ्यास करतो आणि तिथंच घेतो, कारण मग परत नाही सगळे फ्रेंड्स जातात रक्षाबंधनला मामाच्या गावाला इकडे तिकडे येतो म्हणला मी पण, आजीला आणि अण्णाला तेवढंच कर म्हण. तर म्हणलं चल मग, मग गेलाय तो सकाळीच लवकर पुढं. म्हणलं सगळं काम वगैरे आवरून सगळं व्यवस्थित अक्काला सगळं दाखवून वगैरे सगळं जावा, मग जरा ठीक राहील, थोडं रिलॅक्स राहतात. कसे दाजी पण रिलॅक्स राहतात आणि आम्ही दोघी पण रिलॅक्स राहू. तर इकडं मस्तपैकी बॅगा वगैरे भरल्यात आणि जस्ट निघायचंय म्हणलं पावसाच्या अगोदर पोहोचलं मग बरं होईन जरा. रे पा सगळं प्रत्येकाचे दोन दोन ड्रेस वगैरे घेतलेत सगळे. आता निघतो. आता ध्रुव बाळ तर एक तासापासून शूज घालून रेडी आहे, चल ना मम्मी चल ना मम्मी, कारण की तिकडं गेल्याच्या नंतर त्याला भरपूर असे फ्रेंड्स भेटतेत, खेळायला भेटतं. इथं असल्यावर काही एकटा रुद्रा आणि ध्रुवचा असतो, तर दोघांचे पण इतके भांडणं होते त्याच्यामुळे त्यांचं जमतच नाही दोघांचं. तर इथं खेळायला त्यांना चान्स नाही, पण तिकडं म्हणजे भरपूर असे फ्रेंड्स आहेत, त्याच्यामुळे त्याची घाई चालली सकाळपासून. हे बघा ध्रुव बाळ शूज बीज घालून, तू सायकलवर ये तुझ्या, नाही मग कुठे लावतोय सायकल?
नाही नाही पार्किंगला.
पार्किंगला वाटतंय सायकल भिजन, आता पाऊस आहे थोडासा आभाळ आलाय त्याच्यामुळे पार्किंगला सायकल लावतोय. आम्हाला आमच्या घराची काळजी, अक्काची काळजी, गोळ्याची काळजी आणि ध्रुवाला मात्र त्याच्या सायकलची काळजी. बघा कसं आहे. तर चलताय आता उशीर होतोय पटक्यास, कारण इथंच घरीच दोन वाजलेत आम्हाला. आता काय आता कामावर तामावर तर झालाय उशीर, नाही तर मग झाला असतं लाईटी बंद वगैरे करत सगळे. तर चला निघालोय बॅग बिग घेऊन. ताई दरवाजे लावतीये, दरवाजे लावले का झालं सामान सेट करा. आणि ध्रुवा गाडीवर जाऊन बसलाय. हा ध्रुवा गाडीवर जाऊन बसलाय तू, चल मग.
हा हा
<laughs> हाय कर ना.
हाय
कुठं चालला तू?
अबूर
भूर चालला. चला अक्का येतो मग. हा त्यांचं चाललंय शेंगा फोडायचं काम. नंदीकडून एक गोणी शेंगा आलेल्या होत्या भुईमुगाच्या, तर तीन ते चार दिवसामध्ये अख्ख्या भुईमुगाच्या शेंगांची एक गोणी त्यांनी सोडली. चांगले म्हणजे सात आठ किलो शेंगदाणे निघले असते. ओल्या शेंगा होत्या, ओल्या म्हणजे अशाच वाळलेल्याच होत्या पण मीडियम वाळलेल्या होत्या. चला येतो मग. तर जस्ट एकदम पाचच मिनिटं झाले पोहोचलो आणि एवढ्या जोराचा पाऊस सुरू झालाय. तर बघा तुम्हाला आवाजावरून कळतच असेल, इकडं पहा इतका पाऊस सुरू झालाय बदा बदा, म्हणजे अनलिमिटेड. तर नशीब बघा किती चांगलं पोहोचलो आणि मग सुरू झाला, तर रस्त्यातच सुरू झाला असता तर किती भिजलो असतो.
बघा एवढं पाण्याचं वर्ण पडतंय म्हणल्यावर स्पीड किती पावसाला. छान वाटलं पाऊस आला त्याच्यामुळं, कारण तीन दिवस झाले असं कडक ऊन पडत होतं आणि पाऊस बिलकुल नव्हता आणि पावसाची मेन म्हणजे जरूरतच होती. आता झाडं वगैरे बघा किती हसायला लागले ते एकदम हिरवी हिरवी गार. तर बघा मस्त सगळे झाडं हिरवी वगैरे. आणि घरनं निघलो तेव्हा असे थोडी थोडी म्हणजे थोडा थोडा पाऊस यायला लागला होता आणि इथं आल्यानंतर लगेच दाजींचा फोन आला की आपल्या इथं छान पाऊस झाला, मस्त पाऊस झाला. म्हणलं मग तर आनंदी आनंदच, कारण झाडांना पावसाची म्हणजे खूप जरूरत आहे. आणि तीन दिवसापासून म्हणजे जसं पावसाळा सुरू झाला तसा एवढा पाऊस म्हणजे झालाच नव्हता आम्हाला, पण आजचा पाऊस घरी चांगला चाललाय.